नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. 23 एप्रिल वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी आलेली आहे हनुमान जयंती. तर पहा, हा जो दिवस असतो हा लक्ष्मी देवीला समर्पित असतो. त्याचबरोबर या दिवशी हनुमान जयंती आहे, हनुमानचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. असे दोन्ही योग या दिवशी तयार झालेले आहे. म्हणून आपल्याला या दिवशी घरामध्ये जी भाजी आहे ती आपल्याला चुकूनही बनवायची नाही. तर ती भाजी कोणती आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, ही जर भाजी आपण बनवली तर माता लक्ष्मी आपल्यावर क्रोधित होत असते व हनुमान जे आहे ते आपल्यावर नाराज होतील व आपले जे कामं आहे, जे संकट आहे त्यामध्ये संकट यायला लागेल व कामामध्ये अडथळे यायला लागेल. व त्याचबरोबर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज झाल्यानंतर आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात राहणार नाही व त्याचबरोबर आपली जी कुळाची कुलदेवी आहे ती सुद्धा आपल्यावर नाराज होईल. जर आपली कुलदेवी नाराज झाली तर आपल्या घरामध्ये चांगले लग्न कार्य घडत नाही किंवा घरामध्ये पैसा येत नाही. प्रत्येक समस्यांना तोंड आपल्याला द्यावे लागते. त्यामुळे तुम्ही चुकूनही ज्या भाज्या आहेत त्या चुकूनही या दिवशी खाऊ नका. चला तर जाणून घेऊया कोणती भाजी आहे ती. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, या दिवशी हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो व त्याचबरोबर श्रीराम यांची पूजा केली जाते. तर पहा, श्रीराम यांचा मंत्र उपासना जर तुम्ही केली तर श्री हनुमानसोबत तुम्हाला प्रभू राम यांचा आशीर्वाद मिळेल. त्याचबरोबर जे श्री राम आहेत, श्री विष्णू यांचे अवतार म्हटले गेलेले आहे, त्यामुळे लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. लक्ष्मी प्रसन्न राहिल्यामुळे जी जी तुमची कुलदेवी आहे ती तुमच्यावर प्रसन्न राहील व तुमच्या कोणत्याही कामामध्ये अडथळे येणार नाहीत. व त्याचबरोबर हनुमान चालिसा असेल, सुंदरकांड असेल, त्याचबरोबर श्रीराम यांचा नामजप तुम्हाला करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम या एक जपमाळ तुम्हाला या दिवशी करायची आहे. तर पहा, आपण काही उपासना केली किंवा व्रत केले, जर आपण त्यामध्ये काही चूक केली तर आपल्याला याचं पूर्ण फळ मिळत नाही. तर त्यातील एक चूक म्हणजे आपण ठराविक तिथीमध्ये जी चुकूनही आपण भाजी खातो तर ती भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला जे दोष लागतात, जे संकट आपल्या मागे येत राहतात, तर या भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला माहिती नसते की कोणत्या तिथीला कोणती भाजी खावी.
तर पहा, काही दिवस असे असतात त्यामध्ये सात्विक जे अन्न आहे ते आपल्याला पाळावे लागते व त्याच पद्धतीने जे आपला राग आहे त्याला शांत ठेवणे तेवढेच गरजेचे आहे. तर पहा, पहिली भाजी म्हणजे वांग्याची भाजी. तर पहा, या दिवशी तुम्हाला चुकूनही वांग्याची भाजी खायची नाही, कारण वांग जे आहे ते मांसाहारी पदार्थामध्ये मोडले जाते व त्याच पद्धतीने दुसरे आहे मांस, मटण व असे तामसीन पदार्थ. हे पदार्थ चुकूनही तुम्ही घरामध्ये बनवू नका व चुकूनही बाहेर कधी खायलासुद्धा जाऊ नका, कारण हे जर पदार्थ तुम्ही या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी खाल्ले तर लक्ष्मी तुमच्यावर क्रोधित होत असते व तुमच्या कामामध्ये अडथळे सतत निर्माण होत असतात. व त्याचबरोबर कांदा व लसूण हा सुद्धा तुम्हाला भाजीमध्ये टाकायचा नाही. तर पहा, हा कांदा लसूण कधीही तुम्ही कोणत्याही तिथीला किंवा पौर्णिमेला घरामध्ये भाजीमध्ये टाकू नका. तर पहा, कांदा लसूण ठराविक तिथीमध्ये म्हणजे अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा एखादी चांगली तिथी असेल लक्ष्मी देवीची, कांदा लसूण हा वर्ज्य करावा, कारण कांदा लसूण जो असतो तो आपला राग वाढत असतो, घरामध्ये कलहाचं वातावरण निर्माण करून देत असतो. म्हणून तुम्ही कांदा लसूण जे आहे ते या दिवशी चुकूनही खाऊ नये. तर पहा, आपल्या मनामध्ये जर राग नसेल किंवा आपलं मन शांत असेल तेव्हा ज्या प्रत्येक कामं आहे त्यामध्ये अडथळे, संकट व विघ्न तयार होत नाही. ते काम जे आहे आपण हाती घेतलेलं त्यामध्ये पूजा असेल किंवा एखादी लक्ष्मीपूजन असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्यामध्ये आपल्याला शांत मन आपलं नेहमी राहते. तर पहा, ज्या घरामध्ये शांतता असते त्या घरामध्ये बजरंगबली यांचा आशीर्वाद असतो व घरामध्ये कधीही कटकट निर्माण होत नाही. म्हणून कांदा लसूण तुम्हाला या दिवशी अजिबात खाऊ नका. तर चला तर जाणून घेऊया तिसरी भाजी कोणती आहे. तर पहा, घेवड्याची भाजी. घेवड्याची भाजी तुम्हाला या दिवशी चुकूनही घरामध्ये बनवायची नाही. तर पहा, ही जी भाजी आहे जर तुम्ही घरामध्ये बनवली तर याचा परिणाम जो आहे तो तुम्हाला संतती प्राप्तीसाठी होत असतो किंवा तुमचे जे मुलगा आहे त्यांना होत असतो, म्हणजे आपल्या मुलाबाळांना याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. म्हणून या दिवशी तुम्हाला घेवड्याची भाजी खाणे टाळावे. तर पहा, या दिवशी जे तुमचे शेजारी पाजारी लोक आहेत त्यांच्या मनामध्ये तुमच्याबद्दल काही वाईट भावना असेल किंवा काही मनामध्ये अशा काही बोलत, तर पहा, तुमच्या माघारी असे काही लोक बोलत असेल, तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल, तुमच्यासमोर चांगलं बोलत असेल, हे जर तुम्हाला माहीत असेल तर या पौर्णिमा तिथीच्या दिवशी तुम्हाला जर त्यांनी चहा, पेढा किंवा दूध तुम्हाला देत असेल किंवा एखादी भाजी देत असेल तर चुकूनही तुम्हाला या दिवशी दुसऱ्यांच्या घरामधले जे जेवण आहे किंवा खीर आहे या दिवशी चुकूनही तुम्हाला खायची नाही. तर पहा, म्हणून या गोष्टी ज्या आहेत त्या टाळाव्यात. व त्याचप्रमाणे तुमचा शत्रू जर पांढरी मिठाई देत असेल तर चुकूनही तुम्ही खाऊ नका, कारण या पौर्णिमेच्या दिवशी तंत्रमंत्र ही जी क्रिया आहे ही जास्त प्रमाणात केली जाते आणि याचा प्रभाव जो आहे तो लवकर पडत असतो. व त्याच पद्धतीने विड्याचे पान आहे, लवंग आहे, ही जर वस्तू तुम्हाला कोणी खायला देत असेल तर चुकूनही तुम्ही या वस्तू खाऊ नका. म्हणून या दिवशी आपल्याला जे मांसाहारी पदार्थ आहे ते पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. त्याच पद्धतीने कांदा लसूण आहे, घेवडा आहे, ह्या ज्या भाज्या आहेत त्या नक्की या दिवशी वर्ज्य कराव्यात. अत्यंत शुभ दिवस मानला गेलेला आहे. लक्ष्मी आपल्या अखंड स्वरूपात घरामध्ये राहते, म्हणून या दिवशी घरामध्ये नक्की स्वच्छता ठेवावी आणि मिठाच्या पाण्यामध्ये तुम्हाला फरशी पुसायची आहे आणि स्वच्छ घर या दिवशी ठेवायचे आहे. अशा ह्या भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही तुम्ही घरामध्ये वर्ज्य कराव्यात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.